मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यापासून सुरू झाली आहे. सध्या आपण त्यामध्ये सगळा जो आपला भर आहे तो या योजनेसाठी जे पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्याकडनं अर्ज भरून घेणे याच्यावर आपण भर देतोय. त्या अनुषंगानं गावोगावी आपले कॅम्प सुरू आहेत. या कॅम्पमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमांमधनं अर्ज भरून घेणं सुरू आहे. मी स्वतः परवा दिवशी अर्धापूर तालुक्यामध्ये काही ग्रामीण भागामध्ये फिरून कॅम्प्स अटेंड केले. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनीसुद्धा देगलूरपासून ते अगदी किनवटच्या शेवटच्या टोकातल्या गावापर्यंत जाऊन या योजनेचे प्रचार प्रसार आणि फॉर्म भरून घेण्याबाबत आढावा घेतला. त्याचप्रमाणे महानगरपालिका आयुक्त हे महापालिका क्षेत्रांमधल्या वेगवेगळ्या वॉर्ड्समध्ये स्वतः जाऊन फॉर्म्सच्या कॅम्पला भेट देत आहेत. याशिवाय अनेक सामाजिक कार्यकर्ते किंवा NGOs यांच्या माध्यमातून सुद्धा फॉर्म भरून घेणं हे सुरू आहे. आतापर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन असं मिळून आपल्याकडे 70,000पेक्षा जास्त फॉर्म जमा झालेत. अनेक फॉर्म हे अजूनही लोक भरतात आहे आणि आपल्याकडे लवकरच ते निश्चितपणे दाखल होतील आणि लवकरच आपण सर्व पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेऊ. त्याचबरोबर जे ऑफलाईन फॉर्म आलेले आहेत ते सुद्धा आपण ऑनलाईन करून घेऊ. या योजनेमध्ये बरीचशी सुलभता आता महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे. सुरुवातीला जी अडचणीची बाब होती की अनेकांकडे रहिवासाचं प्रमाणपत्र किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र नव्हतं, त्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 4.5 लाखाहून जास्त परिवारांकडे रेशन कार्ड आहे, जे की पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, त्यांना यामध्ये आता दाखल्याची सूट आहे. त्यामुळे खूप लोकांना आता यामध्ये सुलभता आलेली आहे. त्याचप्रमाणे रहिवासाच्या प्रमाणपत्राला शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा मतदान कार्ड 15 वर्षा अगोदरचं जर असेल तर ते सुद्धा आपण अधिकृत धरतोय. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आता अनेक लोकांची जी अडचण आहे ती दूर झालेली आहे. या अनुषंगानं मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी स्वतःहून ऑनलाईन पद्धतीने याचा फॉर्म भरू शकता. यामध्ये संध्याकाळच्या नंतर थोडासा ॲपमध्ये जास्त लवकर फॉर्म भरला जातो. त्या अनुषंगानं आपण घरच्या स्तरावर जर भरत असाल तर रात्रीसुद्धा हा फॉर्म भरू शकता आणि जर तिथे अडचण असेल तर शासकीय यंत्रणा आपल्या मदतीला आहे. आपण आपल्या गावात ज्या दिवशी कॅम्प असेल त्या दिवशी येऊन हा अर्ज भरू शकता. मात्र कुठल्याही प्रकारे कुठल्याही आमिषाला किंवा प्रलोभनाला न बळी पडता किंवा कोणीतरी आपल्याकडे अप्रोच केलं मध्यस्थ म्हणून की मी तुमचा फॉर्म भरून घेतो आणि मला काही पैसे द्या, तर त्या आमिषाला आपण टाळायचं आहे किंबहुना त्याची आपण तक्रार केली पाहिजे आणि शासकीय यंत्रणा ही आपल्यापर्यंत येऊन निश्चितपणे 100% सगळ्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरेल हा विश्वास आपण सुद्धा मनात ठेवा, असंच मी या व्हिडिओद्वारे आपल्याला सांगू इच्छितो.